महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक खूप चांगली बातमी आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं की नमो शेतकरी योजना आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनांमध्ये काही मोठे बदल करण्यात आले आहेत. या बदलांमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 15,000 रुपये मिळणार आहेत. हे पैसे त्यांना शेतीसाठी उपयोगी पडतील. सरकार हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. यामुळे कुणीही मध्ये येणार नाही आणि पैसे वेळेवर मिळतील. या 15,000 रुपयांमध्ये 9,000 रुपये नमो शेतकरी योजनेतून मिळतील आणि 6,000 रुपये pm किसान योजनेतून मिळतील. आधी नमो शेतकरी योजनेतून 6,000 रुपये मिळायचे, पण आता 3,000 रुपये वाढवून 9,000 रुपये करण्यात आले आहेत. ही रक्कम थेट बँकेत जमा होईल. या पैशांचा वापर शेतकरी अनेक गोष्टींसाठी करू शकतात. उदाहरणार्थ बियाणे, खते, औषधे, शेतीची उपकरणे आणि रोजच्या गरजा भागवण्यासाठी. यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे शेती करता येईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा हप्ता पेरणीच्या आधीच शेतकऱ्यांना दिला जाईल, म्हणजे शेतकरी शेतीची तयारी वेळेत करू शकतील. पैसे वेळेवर मिळाल्यास शेतकरी योग्य नियोजन करून चांगल्या दर्जाची शेती करू शकतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. दोन्ही योजनांसाठी वेळेत नोंदणी पूर्ण करावी. सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवावीत. बँक खाते आधार कार्डशी लिंक असले पाहिजे. बँकेचे KYC पूर्ण केलेलं असावं. खाते ॲक्टिव्ह असावं. या योजनांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत तर मिळतेच, पण त्यांची शेती सुधारते, उत्पादन वाढते आणि उत्पन्नही वाढते. शेतकरी आधुनिक तंत्रज्ञान वापरू लागतात आणि अधिक चांगली गुणवत्ता असलेली शेती करतात. यामुळे त्यांच्या जीवनात सुधारणा होते आणि ते आत्मनिर्भर बनतात. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे. सरकारही योजनेचा विस्तार करत आहे. भविष्यात या योजनेत अजून सुविधा मिळू शकतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने यामध्ये नोंदणी करून योग्य त्या गोष्टी पूर्ण कराव्यात. या योजनांमुळे महाराष्ट्रातील शेतीला नवी दिशा मिळेल आणि शेतकऱ्यांचं जीवन अधिक चांगले होईल. हे सरकारचं एक महत्त्वाचं पाऊल आहे, जे शेतकऱ्यांना मजबूत आणि आत्मनिर्भर बनवणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक खूप चांगली बातमी आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं की नमो शेतकरी योजना आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनांमध्ये काही मोठे बदल करण्यात आले आहेत. या बदलांमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 15,000 रुपये मिळणार आहेत. हे पैसे त्यांना शेतीसाठी उपयोगी पडतील. सरकार हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. यामुळे कुणीही मध्ये येणार नाही आणि पैसे वेळेवर मिळतील. या 15,000 रुपयांमध्ये 9,000 रुपये नमो शेतकरी योजनेतून मिळतील आणि 6,000 रुपये pm किसान योजनेतून मिळतील. आधी नमो शेतकरी योजनेतून 6,000 रुपये मिळायचे, पण आता 3,000 रुपये वाढवून 9,000 रुपये करण्यात आले आहेत. ही रक्कम थेट बँकेत जमा होईल.
या पैशांचा वापर शेतकरी अनेक गोष्टींसाठी करू शकतात. उदाहरणार्थ बियाणे, खते, औषधे, शेतीची उपकरणे आणि रोजच्या गरजा भागवण्यासाठी. यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे शेती करता येईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा हप्ता पेरणीच्या आधीच शेतकऱ्यांना दिला जाईल, म्हणजे शेतकरी शेतीची तयारी वेळेत करू शकतील. पैसे वेळेवर मिळाल्यास शेतकरी योग्य नियोजन करून चांगल्या दर्जाची शेती करू शकतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. दोन्ही योजनांसाठी वेळेत नोंदणी पूर्ण करावी. सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवावीत. बँक खाते आधार कार्डशी लिंक असले पाहिजे. बँकेचे KYC पूर्ण केलेलं असावं. खाते ॲक्टिव्ह असावं. या योजनांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत तर मिळतेच, पण त्यांची शेती सुधारते, उत्पादन वाढते आणि उत्पन्नही वाढते. शेतकरी आधुनिक तंत्रज्ञान वापरू लागतात आणि अधिक चांगली गुणवत्ता असलेली शेती करतात. यामुळे त्यांच्या जीवनात सुधारणा होते आणि ते आत्मनिर्भर बनतात. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे. सरकारही योजनेचा विस्तार करत आहे. भविष्यात या योजनेत अजून सुविधा मिळू शकतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने यामध्ये नोंदणी करून योग्य त्या गोष्टी पूर्ण कराव्यात. या योजनांमुळे महाराष्ट्रातील शेतीला नवी दिशा मिळेल आणि शेतकऱ्यांचं जीवन अधिक चांगले होईल. हे सरकारचं एक महत्त्वाचं पाऊल आहे, जे शेतकऱ्यांना मजबूत आणि आत्मनिर्भर बनवणार आहे.